11 जुलै 2006 रोजी मुंबईच्या पश्चिम उपनगरीय रेल्वे मार्गावरील लोकल ट्रेनमध्ये 11 मिनिटांच्या कालावधीत सुमारे 7 असे भीषण साखळी बॉम्बस्फोट घडलेले होते किंवा झालेले होते. या दहशतवादी हल्ल्यात 189 निष्पाप नागरिकांचा मृत्यू झाला, तर 824हून अधिक जण जखमी देखील झालेले होते. या घटनेने केवळ मुंबई आणि भारतालाच नव्हे तर संपूर्ण जगाला हादरून सोडलं होतं. महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायद्याअंतर्गत म्हणजेच मकोका अंतर्गत तपास आणि खटला देखील चालवण्यात आला. 2015मध्ये विशेष मकोका न्यायालयाने 13 पैकी 12 आरोपींना निर्दोष ठरवलं होतं, ज्यामध्ये 5 जणांना फाशीची शिक्षा आणि 7 जणांना जन्मठेपेची शिक्षा सुनावली गेलेली होती. मात्र आज मुंबई उच्च न्यायालयाने या प्रकरणात ऐतिहासिक निकाल देत सर्व 12 आरोपींची निर्दोष मुक्तता खटल्यातून केलेली आहे. यामध्ये एक जणाचा मृत्यू देखील यापूर्वी झालेला आहे. हा निकाल तपास यंत्रणांच्या कार्यक्षमतेवरती प्रश्नचिन्ह निर्माण करणारा असा ठरला आहे आणि याबाबत संमिश्र अशा प्रतिक्रिया देखील आता उमटत आहेत आणि पोलीस यंत्रणावरती देखील बोट ठेवलं जात आहे. परंतु आता मुंबई उच्च न्यायालयाच्या न्यायमूर्ती अनिल किलोर आणि न्यायमूर्ती श्याम चांडक यांच्या विशेष खंडपीठानं आज रोजी हा निकाल जाहीर केला. या निकालामध्ये न्यायालयाने म्हटलं आहे की सरकारी पक्षाने सादर केलेले पुरावे हे अपूर्ण, विसंगत आणि न्यायालयीन कसोटीवरती टिकणारे नव्हते. स्फोटक पदार्थ, नकाशे, शस्त्रास्त्र यांसारखी जी जप्त केलेल्या वस्तू आहेत त्या वस्तू देखील विसंगत नसल्याने किंवा त्याच्यामध्ये सुसंगतपणा नसल्याने ते त्यांना काही गोष्टी सिद्ध करण्यात तपास यंत्रणा अपयशी देखील ठरलेल्या आहेत. आरोपींकडून घेतलेले कबुली जबाब हे देखील जबरदस्तीने आणि त्यांना त्रास देऊन देखील आणि धमकावून घेतल्याचं देखील न्यायालयानं आपल्या निकालात नमूद केलं आहे. हे कबुली जबाब कायद्याच्या दृष्टिकोनातून वैध ठरत नाहीत असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. तसंच उच्च न्यायालयाने तपास प्रक्रियेत गंभीर त्रुटी असल्याचं देखील स्पष्ट केलं आहे. साक्षीदारांचे जबाब एकसारखे आणि संशयास्पद होते, त्यामुळे हे बनावट असल्याचा देखील संशय निर्माण झालेला. तसंच स्फोटानंतर 100 दिवसांनी टॅक्सी चालक किंवा प्रवाशांना आरोपींची ओळख पटणे अशक्य असल्याचं देखील न्यायालयानं म्हटलं आहे. तसंच जे पुरावे दिले होते किंवा सादर करण्यात आलेले होते ते पूर्णपणे कुठेच त्यात साधर्म्य आढळून आलेले नाही. तसंच साक्षीदारांचे जबाब देखील त्रुटीपूर्ण किंवा विसंगत असल्याने न्यायालयाने आरोपींना यामध्ये पोलीस तपास, पुरावे आणि साक्षीदार यांच्या सबळ पुराव्यांच्या आधारे या सर्व आरोपींची निर्दोष मुक्तता केलेली आहे.
2015मध्ये मकोका विशेष न्यायालयाने दिलेला निकाल रद्द करत उच्च न्यायालयाने 5 आरोपींची फाशीची शिक्षा आणि 7 आरोपींची जन्मठेप रद्द केली. तसंच राज्य सरकारची फाशीची शिक्षा कायम ठेवण्याची याचिका देखील फेटाळलेली आहे. दरम्यान 6 जुलै 2006 रोजी मुंबईच्या पश्चिम उपनगरीय रेल्वे मार्गावरील Matunga road, Mahim junction, Vandre, Santacruz, Jogeshwari, Borivali आणि भाईंदर येथे सायंकाळी 6:24 ते 6:30च्या या दरम्यान 11 मिनिटांच्या कालावधीत 7 कुकर बॉम्ब स्फोट झालेले होते. या स्फोटांमुळे 189 जणांचा त्यामध्ये मृत्यू झाला, तर सुमारे 884 जण जखमी झालेले होते. त्यावेळी महाराष्ट्र दहशतवादी विरोधी पथकानं म्हणजेच ATSने 13 आरोपींना अटक केली, तर 15 आरोपी फरार झालेले होते. त्यांचा आजपर्यंत काही पाकिस्तानात असल्याचा देखील संशय व्यक्त करण्यात आला. तर विशेष मकोका न्यायालयाने 12 आरोपींना दोषी ठरवलं. यापैकी 5 जणांना फाशीची तर 7 जणांना जन्मठेप आणि एका आरोपीची निर्दोष मुक्तता यावेळी झाली. दोषी ठरलेल्या आरोपींनी 2016मध्ये सत्र न्यायालयाच्या निकालाविरोधात उच्च न्यायालयात अपील दाखल केले. तसंच राज्य सरकारने फाशीच्या शिक्षेसाठी याचिका दाखल केली. त्यानंतर 2019 पासून या खटल्याची सुनावणी सुरू झाली आणि 2023मध्ये आरोपी एहतेशाम सिद्दीकी याने सुनावणी जलद गतीनं घेण्याची मागणी केल्यानंतर विशेष खंडपीठाची स्थापना झाली. जानेवारी 2025मध्ये सुनावणी पूर्ण झाली आणि निकाल राखून ठेवण्यात आला. तर तब्बल 19 वर्षानंतर उच्च न्यायालयाने सर्व 12 आरोपींची आज रोजी निर्दोष मुक्तता केली, तर एका आरोपीचा खटल्यादरम्यान मृत्यू झालेला होता. उच्च न्यायालयाच्या निकालाने मुंबई पोलीस आणि महाराष्ट्र ATS यांच्या तपास पद्धतीवरती देखील गंभीर असे प्रश्न उपस्थित केले जात आहेत. असे कोणते मुद्दे किंवा प्रश्न आहेत जे समजावून घेऊयात. पुराव्यांचा अभाव, स्फोटकांचा प्रकार, स्फोटकांचे नियोजन आणि आरोपींची प्रत्यक्ष सहभाग त्यामध्ये किती होता याबाबत देखील ठोस असे पुरावे सादर करण्यात संबंधित तपास यंत्रणा अपयशी ठरलेली आपल्याला दिसत आहे. तसंच साक्षीदारांचे बदल, खटल्यादरम्यान अनेक असे साक्षीदार वारंवार बदलले गेले, ज्यामुळं त्यांच्या विश्वासार्हतेवर देखील प्रश्नचिन्ह निर्माण झालेले होते. तसंच जबरदस्तीनं कबुली जबाबनामा, आरोपीने दावा केला आहे की त्यांच्यावरती मारहाण आणि यातना देऊन किंवा त्यांना टॉर्चर करून कबुली जबाब नोंदवले गेले. न्यायालयाने हा दावा मान्य केला आणि तांत्रिक त्रुटी यामध्ये आढळून आल्या आणि त्या तांत्रिक दृष्टीच्या आधारे त्यांची ओळख परेड आणि पुराव्यांच्या साखळीतील त्रुटींमुळे हा खटला कमकुवत झाला असं देखील म्हटलं गेलं आणि हा असा निकाल देण्यात आला. या निकालामुळे राज्यातील राजकीय आणि सामाजिक वातावरण ढवळून निघालं आहे. अनेकांनी तपास यंत्रणांच्या कार्यक्षमतेवरती टीका केली आहे, तर काहींनी या निकालाला न्यायाची आशा म्हणून देखील स्वागत केलेलं आहे किंवा ज्या पद्धतीने जो निकाल दिला आहे त्याकडे एक सकारात्मक दृष्टिकोनातून देखील पाहिलं जात आहे. वरिष्ठ वकील युग मोहित चौधरी जे आरोपींच्या बाजूने लढले यांनी हा निकाल न्यायाच्या आशा जपणाऱ्यांसाठी प्रेरणादायी असल्याचं देखील म्हटलं आहे. दुसरीकडे सरकारी वकील रा ठाकरे यांनी निकालाला मार्गदर्शक ठरवत न्याय प्रक्रियेत महत्त्वाचा असा मानलेला आहे. तर येरवडा, नाशिक, अमरावती आणि नागपूरच्या तुरुंगात बंद असलेल्या आरोपींना व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे हा निकाल ऐकवण्यात आला आणि निर्दोष मुक्ततेचा निकाल ऐकताना देखील अनेक आरोपी भावूक देखील झालेले होते, त्यांच्या डोळ्यात अश्रू तरळले होते. मात्र कोणीही उत्सव साजरा केला नाही, कारण गेल्या 19 वर्षांच्या तुरुंगवासाने त्यांच्या आयुष्याचा मोठा काळ हिरावला गेलेला होता. राज्य सरकारकडे या निकालाविरोधात सर्वोच्च न्यायालयात अपील दाखल करण्याचा पर्याय उपलब्ध आहे. तथापि तसे प्रयत्न देखील सरकारकडून केले जाणार आहे. तथापि उच्च न्यायालयाच्या स्पष्ट टिप्पण्यांमुळे आणि पुराव्यांच्या अभावामुळे सरकारची भूमिका काय असेल हे पाहणे औत्सुक्याचं ठरणार आहे. 2006च्या मुंबई लोकल ट्रेन बॉम्बस्फोट प्रकरणातील उच्च न्यायालयाचा निकाल हा भारतीय न्यायव्यवस्थेतील एक महत्त्वाचा टप्पा देखील ठरलेला आहे. या निकालाने तपास यंत्रणांच्या कार्यपद्धतीवरती प्रश्नचिन्ह उपस्थित केलं असून पुराव्यांची विश्वासार्हता आणि तपासातील पारदर्शकतेचे महत्त्व अधोरेखित केलेलं आहे. हा निकाल 189 मृत आणि 824 जखमींच्या कुटुंबियांसाठी धक्कादायक असला तरी तो न्यायप्रक्रियेची निष्पक्षता दर्शवतो आहे. या प्रकरणातील खरे दोषी कोण हा प्रश्न अनुत्तरितच राहिला असून भविष्यातील तपासांसाठी हा निकाल एक मार्गदर्शक ठरू शकतो. त्यामुळे या एकूणच या व्हिडिओबद्दल आणि या न्यायालयाच्या निकालाबद्दल आणि आता सरकारच्या यापुढे असणाऱ्या भूमिकेबद्दल आपल्याला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये मांडायला विसरू नका आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुर्तास धन्यवाद. नक्कीच भेटूयात पुढील व्हिडिओत.